हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आज आपण NTPC green energy हा जो IPO सध्या 19 तारखेला मार्केटमध्ये आला आहे, तर त्याच्यामध्ये अलॉटमेंटसाठी अप्लाय करायचं का नाही याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये बोलूयात. तर NTPC green ही एक सरकारी कंपनी आहे. ही सोलार, विंड, थर्मल एनर्जी बनवण्याचं काम करते आणि NTPC ही कोळशापासून वीज निर्मिती करते. तर NTPC green ही जी रिन्युएबल सोर्सेस अवेलेबल आहेत त्याच्यापासून एनर्जी म्हणजेच वीज निर्मिती करण्याचं काम करते. तर थोडक्यात NTPC green ह्या कंपनीबद्दलचं इंट्रोडक्शन मी तुम्हाला सांगते. तर NTPC green ही एनर्जीची ह्या कंपनीची स्थापना 7 ऑक्टोबर 2020 रोजी झालेली आहे आणि ही स्वतः फुल्ली ओन सबसिडरी कंपनी आहे, म्हणजे यांच्याकडे पूर्ण स्टेक आहे कंपनीचा आणि 10 करोड व्हॅल्युएशनसाठी ह्यांनी IPO open केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला 138 शेअर्स भेटणार आहेत. गोष्ट म्हणजे आता सरकारच्यासुद्धा बऱ्याचशा योजना आहेत. हर घर सहज बिजली योजना, अशा योजनांमुळे ही म्हणजे 24 तास वीज पुरवठा करण्याचं ध्येय जे आहे ते सरकारचं आहे आणि त्यामुळे ह्या कंपन्यांना भारी स्कोप आहे. ह्या कंपन्यांना प्रोजेक्ट्स मिळण्याची जी शाश्वती आहे किंवा जी शक्यता आहे ती खूप बऱ्यापैकी चांगली आहे आणि सरकारचं बऱ्यापैकी थर्मल एनर्जी बनवण्यावरती, थर्मल एनर्जी विकत घेण्यावरती, विकण्यावरती बरंचसं लक्ष आहे. हे आता आपल्याला मागच्या बजेटमध्ये किंवा सरकारचे जे काही धोरणं आहेत त्याच्यावरून सहज लक्षात येतं. तर NTPC green यांनी जो IPO open केलेला आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला 138 शेअर्स भेटणार आहेत, परंतु ह्याचं जे व्हॅल्युएशन आहे, पर शेअर याची जी किंमत आहे ती जवळपास 102 ते 108 या प्राईस बँडमध्ये असणार आहे, की जी भरपूर जास्त आहे. व्हॅल्युएशन खूपच जास्त महागडं आहे, कारण म्हणजे एक्सपेक्टेड जी काही अपेक्षित किंमत होती ह्या शेअर्सची निघून येईल असं वाटत होतं, ती 50 ते 55 या रेंजमध्ये होती. जास्तीत जास्त 60पर्यंत शेअर्सची किंमत येईल, प्राईस बँड येईल अशी अपेक्षा होती, परंतु प्राईस बँड हे टू मच हाय आलेलं आहे. जवळजवळ 102 ते 108 या रेंजमध्ये आलेलं आहे आणि ज्या काही सरकारी कंपन्या आहेत त्यांचं म्हणजे आता जसं की आपण अदानीचे जे थर्मल एनर्जी बनवणारी कंपनी आहे अदानी ग्रीन वगैरे, तर ह्यांचं जर रनिंग सध्या तुम्ही जर बघितलं तर त्यांनी एवढे काय रिटर्न्स चांगले दिलेले नाही आहेत आणि ही सरकारी कंपनी आहे, हिच्याकडूनही अपेक्षा चांगल्या होत्या लोकांना.
कारण आता जो स्टॉक मार्केटमधला इन्व्हेस्टर आहे तो आता जरा सुजाण झालेला आहे. नॉलेज त्याला आहे. त्यामुळे आता लोकांना कळतं आहे की कुठला स्टॉकला किती व्हॅल्युएशन पाहिजे. त्यानंतर IPO list झाला तर त्याची प्राईस बँड बघून आपण एक थोडक्यात अंदाज बांधू शकतो की आपण इतक्या प्राईस बँडला ही कंपनी घेऊ शकतो का, ह्या कंपनीची काय ग्रोथ असेल पुढे.
म्हणजे खूप सारे लोक इंटरेस्टेड होते NTPC ग्रीनच्या IPOला अप्लाय करण्यासाठी, परंतु व्हॅल्युएशन बघून बऱ्याचशा लोकांनी याला अवॉइड करण्याचंच मन बनवलेलं आहे.
तसं जर NTPC ग्रीनबद्दल जर विचार केला तर पुढे जे फ्युचर आहे कंपनीचं ते बऱ्यापैकी चांगलं आहे. 60 गिगावॅट एनर्जी त्यांना 2032पर्यंत बनवायचं जे ध्येय आहे त्यांचं, नक्की खाली कमेंट करून सांगा.
त्याच्यामुळे तुमचं काय मत आहे व्हॅल्युएशनबद्दल, तुम्ही काय विचार करता, ते त्यांनी ठेवलेलं आहे.
आणि तुम्ही अप्लाय करणार आहेत का आणि असाल तर 22 तारखेला याची क्लोजिंग डेट आहे.
त्याच्यानंतर ह्यांचे करार असतात, जसे डिस्कॉम्स असतात ना वेगवेगळ्या स्टेटचे, तर त्या डिस्कॉम हे जे डिस्कॉम्स आहे, जसं महाराष्ट्र डिस्कॉम, तेलंगणा डिस्कॉम, हे डिस्कॉम NTPC ग्रीनसारख्या कंपन्यांकडून वीज घेते आणि ती पुढे विकत असते.
हा IPO 19ला चालू झालेला आहे. 19 ते 22पर्यंत हा चालू राहणार आहे. त्याच्यानंतर जी
तर अशा पद्धतीने ह्या कंपनीचं काम चालतं.
तर बाकी सगळं चांगलं आहे, फक्त व्हॅल्युएशन खूप जास्त महागडं आहे.
तर 25 तारखेला basic allotment होणार आहे शेअर्सची.
तर तुम्ही ह्या NTPC green कंपनीच्या IPOसाठी इंटरेस्टेड आहात का?
26 तारखेला रिफंड क्रेडिट म्हणजे आपल्या खात्यामध्ये क्रेडिट होतील, नाही शेअर्स क्रेडिट होतील.
कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलला सपोर्ट करा.
त्यानंतर लिस्टिंग डेट जी आहे ती 27 तारखेला आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा.
138 शेअर्स तुम्हाला भेटणार.
Bye bye.
Price band तुम्हाला सांगितले 102 ते 108 असणार आहे.